आणि संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्रामध्ये मला माझ्या पायावर उभा करणारे पृथ्वीतुल्य नेतृत्व आदरणीय विवेकराव कांबळे साहेब.
कर्नाटक डी एस एसचे संचालक आणि आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते संजय अण्णा तळवळकर हे Republican Party of India Athawale पक्षाचे माजी प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी महापौर कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या आठवणीला उजाळा देत असताना गहिवरले. दलित, पीडित आणि शोषित वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी विवेक कांबळे यांनी सुरू केलेली चळवळ ताकदीनं पुढे यापुढे चालवायला पाहिजे, अशी अपेक्षा यावेळी ज्येष्ठ नेते संजय अण्णा तळवळकर यांनी व्यक्त केली. मिरज येथील Republican Party of India Athawale पक्षाच्या कार्यालयाला भेट देऊन संजय अण्णा तळवळकर यांनी माजी महापौर कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी Republican Party of India Athawale पक्षाचे नेते आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन संजय अण्णा तळवळकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी advocate S S Waghmare, advocate Ashok Kamble, Vidya Mardi, Harish Tippamani, D S एसचे अथणी तालुका अध्यक्ष रवी कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, सागर दरबारे, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, प्राध्यापक अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, आनंद हल्लीकर यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचे आणि माजी महापौर कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्यासोबत दलित पॅन्थरच्या काळापासून ते आज अखेर कर्नाटक राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीत कार्यरत असणारे ज्येष्ठ नेते संजय अण्णा तळवळकर हे कर्नाटक डी एस एसचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. माजी महापौर कालकथित विवेकरावजी कांबळे यांचे कट्टर समर्थक आणि विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर अनेक वर्ष त्यांनी दलित चळवळीत कार्य करत असताना अनेक आंदोलनं केली आहेत.
संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्रामध्ये मला माझ्या पायावर उभा करणारे पृथ्वीतुल्य नेतृत्व आदरणीय विवेकराव कांबळे साहेब. संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाही, कर्नाटक महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी मध्ये युवकांच्या मध्ये परिवर्तनाचे एक लाट निर्माण करणारा युवकांच्या मध्ये एक उत्तेजन आणि तेज निर्माण करणारा आणि त्यांच्यामध्ये स्पिरिट निर्माण करणारा एकमेव असा महाराष्ट्रातला आणि कर्नाटकातला नेता जर कोण असेल तर विवेक कांबळे. आज जे आम्ही रामदास आठवलेंना बघतोय एक मंत्री म्हणून, तुम्हाला अजय वाटेल की आठवले साहेबांना शबनम बॅग आणि बूट घेऊन देणारा जर एखादा कार्यकर्ता आहे सांगली जिल्ह्यामध्ये जर कोण असेल तर ते विवेक कांबळे होते, हे विसरून चालणार नाही. एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं चळवळ चालू होतं त्या टायमाला आम्ही अखंड मिरज बंद केलो होतो आणि मिरज बसस्टँडच्या समोर विवेकरावांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ चालू होती, एकदम जोरदार चळवळ. आणि त्या टायमाला एक छोटासा मुलगा येऊन एका बसला एक मोठ्या प्रमाणामध्ये दगड फेकतो. खाकी चड्डी, एकदम गोरा गोमटा मुलगा बसवर दगडफेक करतो आणि छाती टोकपणे जयभीम म्हणून विवेक कांबळे आणि आमच्यामध्ये थांबतो. तो मुलगा म्हणजेच अशोकराव कांबळे. आज आम्ही बोलण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि आचार या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेऊन पोहोचवणारे विवेकराव कांबळे यांचे विचार सर्वजण पुढे घेऊन जाऊया आणि त्याच पद्धतीने त्यांचे विचार पुढे घेऊन जाणारे तुम्ही सगळेजण आणि तुमचे नेतृत्व करणारे भाई अशोकजी कांबळे यांना सुद्धा गौतम बुद्धांचे विवेक कांबळेंचे आशीर्वाद मिळावेत आणि तुम्ही सगळीजण आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असंच काम करत चला. आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर कर्नाटकमध्ये असू दे असलो तरी सुद्धा पक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत असे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय विवेक.